मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम विश्वेश्वराय विश्वादिबीजाय श्री विश्ववन्द्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम चरवन्दवन्द्याय मंगलम वरचरणीविबोधाय मंगलम गुरुरूपधाराय गुरुराजिराजाय परिपूर्णदेहाय मंगलम शिव विशेषपालाय मंगलम भवमूलबन्धाय मंगलम शिव शिवलिंगसंगाय मंगलम भवमंगलांगाय शिवलिंगशूलाय कविकुंभ सेव्याय मंगलम शिव विशेषपालाय काशीपुरेशाय मंगलम कवी काशीनाथेशाय मंगलम क्लेशापहाराय वाचाप्रमोचाय शेषादिवान्याय मंगलम शिव विश्वेशपालाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम. हर ओम कर्पूरं.
केसरजवळगा विरक्त मठात धर्मसभा, विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. जगद्गुरु रेणुकाचार्य विश्वाराध्य बसवेश्वर कुमारेश्वर विरंतेश्वर जडी बसवलिंगेश्वर अमृत शिलामूर्ती स्थापना. केसरजवळगा तारीख 21. उमरगा तालुक्यातील केसरजवळगा येथील श्री जडी बसवलिंगेश्वर विरक्त मठात दिनांक 11 जानेवारीपासून विविध धार्मिक कार्यक्रम व गुड्डापूर धानम्मादेवी पुराण कथा सोहळा संपन्न होत आहे. दिनांक 21 जानेवारी वार मंगळवार रोजी विरक्त मठ जगद्गुरू डॉक्टर जगद्गुरू अन्नदानेश्वर महास्वामी अन्नदानेश्वर मठ मुंडरगी, शांतलिंग महास्वामीजी जीवन मठ दुधनी, सिद्धेश्वर शिवाचार्य संस्थान हिरेमठ आळंद, राजशेखर महास्वामीजी नंदगाव, डॉक्टर गुरु महंत महास्वामीजी नरोना, बसवलिंग महास्वामीजी विरक्त मठ अक्कलकोट, अभिनव शिवलिंग महास्वामीजी मादन हिप्परगा, विरंतेश्वर महास्वामीजी केसरजवळगा यांच्या दिव्य सानिध्यात विरक्त मठात जगद्गुरू रेणुकाचार्य विश्वाराध्य बसवेश्वर कुमारेश्वर विरंतेश्वर जडी बसवलिंगेश्वर अमृत शिलामूर्ती स्थापना व धर्मसभा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात विधिवत पूजनाने संपन्न झाला. प्रारंभी होम हवन पूजनानंतर उपस्थित महास्वामी यांच्या शुभहस्ते स्थापित मूर्तींचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी महास्वामीजींचा आशीर्वाद म्हणजेच मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. केसरजवळगा परिसरातील महाराष्ट्र कर्नाटकातील भक्तांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. 12व्या शतकात स्थापना झालेले मठ आज तागायत धर्मप्रसार प्रचार सुसंस्कारित समाज प्रबोधन करण्याचे कार्य या मठाकडून चालू आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीव पाटील मल्लय्या शास्त्री तर प्रास्ताविक श्री विरंतेश्वर महास्वामी यांनी केले. सायंकाळी दीपोत्सव सोहळा संपन्न झाला. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा या प्रसंगी मठाच्या वतीने आशीर्वाद रूपी सत्कार करण्यात आला. यावेळी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक 22 जानेवारी रोजी महिला डोक्यावर कुंभ कळस घेऊन ग्राम प्रदक्षिणानंतर सोहळ्याचे सांगता संपन्न होणार असल्याची माहिती मठाच्या वतीने देण्यात आली.
पूर्णाहुती. ओम ओम शिवसांबले नमः पार्वती शिव महाराज की जय. शिवसांबले नमः पार्वती शिव हर हर महादेव. जय बसवलिंगेश्वर महाराज की जय. या ठिकाणी जगद्गुरु अन्नदानेश्वर महास्वामीजीचे या ठिकाणी आगमन. पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती
शांती शांती.
ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇವತ್ತು ಮುಂಜಾನೆ ಮೂರ್ತಿ ಸ್ಥಾಪನೆ ಆದ ಮುಂಜಾನೆ ಗಡಿ ಬಸವಲಿಂಗೇಶ್ವರನ ವಿರಕ್ತೇಶ್ವರ ಮತ್ತು ಮೂರ್ತಿ ಬೆಳ್ಳಿ ಸ್ಥಾಪನಾ ಆದ. ಈಗ ಲಕ್ಷ ದೀಪೋತ್ಸವ ಹೋಮಕ್ಕೆ ಹಚ್ಚತ್ತಾರೆ. ಸಾವಕಾಶ ಗಡಬಡ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ಬರ್ರಿ. ಅವಾಗ ಒಂದ್ ತಾಸು ಹಿಡಿಯಲೆ ಮೊದಲೇ ಲಕ್ಷ ದೀಪೋತ್ಸವ ಹಚ್ಚಕ್ಕೆ ಸಾವಕಾಶ ಐತ್ರಿ. ಒಬ್ರು ಒಂದ್ ಹಚ್ಚ ಇಲ್ಲೇ ಮಾಡೋದು, ಇಲ್ಲೇ ಮಾಡಿ ರಸಮಂಜರಿ ಹಾಗೂ ಜಾದೂಗಾರ ಕಲಾಕಾರ 2 ಗಂಟೆಗೆ ಅಪ್ಪೋರ್ ಮೂರ್ತಿ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಮೆರವಣಿಗೆ.